सुमारे एक ते दीड महिन्यांपूर्वी कोणतीही पूर्वसूचना न देता साक्रीतील शेवाळी गावात स्मार्ट वीज मीटर बसवण्यात आले. यानंतर येणाऱ्या वीज बिलात मोठी वाढ झाल्यानं ग्राहकांमध्ये संभ्रम आणि संतापाची लाट उसळली आहे. पूर्वीपेक्षा अधिक आलेल्या बिलामुळे नागरिक धास्तावले असून बुधवारी शेवाळी येथील संतप्त नागरिकांनी थेट साक्री शहरातील महावितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. स्मार्ट मीटर काढणार नाही तोपर्यंत आम्ही विजेचं बिल भरणार नाही. स्मार्ट मीटर विनापरवानगी बसवणं बंद न केल्यास येत्या पंधरा ऑगस्टला कार्यालयासमोर आंदोलन करण्याची भूमिका घेत नागरिकांनी विविध मागण्यांचं निवेदन यावेळी दिलं. जिल्ह्यातच विद्युत स्मार्ट मीटर लावण्याचा सपाटा सुरू आहे. यामध्ये चोर पावलांनी विद्युत मीटर बदलण्याचं काम सुरू आहे. मागील साक्री तालुक्यात शेवाळी गावात मोठ्या प्रमाणात एन सी सी या खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं जुने सुरू विद्युत मीटर काढून त्याऐवजी स्मार्ट मीटर लावण्यात आले असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर याबाबत विचारणा केली असता वरूनच आदेश असल्याचं सांगून जबरदस्ती हे मीटर लावण्यात आलं असल्याचं नागरिक सांगतायत.
ते शेवाळीहून आलो. आमच्या दाराशी जे मीटर होतं जुनं, ते आम्हाला न विचारता काढून दुसरं स्मार्ट मीटर बसवलं. त्या स्मार्ट मीटरच्या रिडिंगमधून बऱ्याचशा लोकांना अनुभव असा आला की जास्त रिडिंग येत आहे. दुसरा मुद्दा असा की आम्ही काही त्यांना सांगितलं नव्हतं की हे मीटर फाल्टी आहे की हे काढून घ्या, तुम्ही दुसरं बसून द्या, असं बी काही सांगितलं नाही. तरी त्यांनी ते बळजबरीने म- जुनं मीटर काढून घेतलं, नवं मीटर स्मार्ट मीटर बसून दिलं. याच्यामुळे काय झालं, ते आम्ही पंधरा दिवस शेतामध्ये आवरून गेलो तरी सुद्धा तेच बिल आलं आणि त्याच्यापेक्षा अधिक वाढून आलं. म्हणून थोडासा रागारागी होतं की आ- तुमच्या गावाच्या संमतीशिवाय आम्ही दुसरं मीटर कुठलंही बसवणार नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा स्मार्ट मीटर बसवणे बंद करा.
एका बाजूला पंधराशे रुपये देत आहे लाडका भाऊ आणि एका वेळेला लाडक्या
एका बाजूला ते पैसे घेताय,
एका बाजूला वसूल करताय बहिणीच पासून
बहिणीकडनं पंधराशे रुपये वसूल करतोय भाऊ.
वसूल करताय मीटर मध्ये महागाई वाढवून
मग भाऊ
काय आमचे म्हणजे लाडक्या भावांचे पैसे
काय फायदा नाही ना त्याला.
आता या महिन्याचे तीन हजार रुपये म्हणताय आणि लगेच तीन हजार रुपये तर बिल आलेलं आहे.
लाडकी बहीण सगळं वसूल क- देऊन राहिली.
मग हे पैसे आम्हाला काय कामाचे?
हा, मग काय फायदा पडेल ते ते त्याच्यातच भरून जाते बिल, बिलच भरणार आहेत ना लाडक्या बहिणी.
ते पैसे आम्हाला काय उपयोगाचेच नाही ना. पैसे ते देऊच नका आम्हाला.
माझं दुसरं काहीच म्हणणं नाही. माझं फक्त आमचे जे जे जुने मीटर होतं तेच मीटर पाहिजे आम्हाला, हे मीटर नाही पाहिजे आम्हाला. स्मार्ट मीटर पण नाही पाहिजे आम्हाला, ते बदलून द्या फक्त, एवढीच विनंती आहे माझी, दुसरी काही नाही.
स्मार्ट मीटर विषयी आपली काय तक्रार आहे, म्हणजे काय बदलण्याची?
बिलं जास्त येत आहेत म्हणून ते बदलायला सांगते मी, दुसरं काही नाही.
बदलायच्या वेळेस तुम्हाला विचारपूस केल्या गेली का
नाही, विचारपूस केलाय त्यांनी, बिलं मागितले. मी पण तेव्हा पण मी विरोध केला होता, बसवायच्या वेळेस पण विरोध केला होता मी.
म्हणजे विना परवानगी.
म्हटलं माझ्या घरापासून बसवायचं नाही, हे सुद्धा मी सांगून दिलं होतं, पण बसून गेले ते जबरदस्ती.
ज्या मीटरच येतच त्याच बसाड द्या आमना आमना, आणि ज्या साठो बिली राहणार त्या मीटरच ना आम्ही त्या बिल भरणार नाहीत.
पहिले पहिला कितला बिल आहे पहिले
हा, पहिलं पाचशे, सातशे, सहाशे, हा ते डायरेक्ट म्हणजे बावीसशे, तीन हजार असा बिल यायचे.
आणि आता ते? हम्म.
दरम्यान याचा जाब विचारल्यानंतर संतप्त नागरिकांनी महावितरण कंपनीचे कार्यालय गाठून अभियंता गणेश जाधव यांना निवेदन दिलं. यावेळी त्यांनी आपल्या भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्यात येतील असं आश्वासन दिलं. महावितरण कार्यालयासमोर उपस्थित नागरिकांनी स्मार्ट मीटरच्या विरोधात निदर्शनं करत घोषणाबाजी केली. यावेळी शेवाळी गावातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.